शिंदेंच्या शिवसेनेकडून उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर आणि दक्षिण मुंबईतून yamini jadhav यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे. 30 एप्रिलला उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून रवींद्र वायकर फॉर्म भरण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शिंदेंच्या शिवसेनेकडून उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर आणि दक्षिण मुंबईतून yamini jadhav यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. 30 एप्रिलला उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून रवींद्र वायकर हे फॉर्म भरण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. शिंदेंच्या शिवसेनेकडून उत्तर पश्चिम मुंबईसाठी रवींद्र वायकर तर दक्षिण मुंबईतून yamini jadhav यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याची बातमी समोर येते आणि 30 एप्रिलला उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून रवींद्र वायकर फॉर्म भरण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. या नावांवरती शिक्कामोर्तब कधी होत आहे पाहणं महत्त्वाचं असेल, पण तुर्तास शिंदेंच्या शिवसेनेकडून उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर आणि दक्षिण मुंबईतून yamini jadhav यांचं नाव जवळपास निश्चित असल्याचं कळतंय. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. पंकज, शिंदेंच्या शिवसेनेकडून रवींद्र वायकर आणि yamini jadhav यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे, काय माहिती समोर येते?
रवींद्र वायकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघाचे अमोल कीर्तीकर यांच्या समोरचे उमेदवार असणार निश्चित झालेलं आहे. 30 एप्रिल रोजी रवींद्र वायकर वांद्र्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याची शक्यता आहे. त्यांनी तशी तयारी, एफिडेव्हिट बनवणं किंवा इतर कागदपत्रांची जमवाजमव करणं हे काम सुरू केलेलं आहे. तसंच दक्षिण मुंबईमधून यामिनी यशवंत जाधव यांचं नावही जवळजवळ निश्चित झाल्याचं समजतंय.
निश्चित पंकज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.